नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या shakha bhai या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पुन्हा आपल्या भेटीसाठी नवीन एका गाण्याचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर गाण्याचे नाव आहे चांदिची पायल. तर हे गाणं Yatin Vadhan यांनी प्रेझेंट केलेलं आहे. तर या गाण्यामध्ये कुणी कुणी ॲक्टिंग केलेली आहे किंवा या सॉन्गच्या मागे कुणाकुणाचा सहभाग आहे हे सर्व काही आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि आपला shakha bhai यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, गाण्याचे नाव आहे चांदीचं पायल.
तू येतेस माझे ग स्वप्नामंदी, तुला घेईन मी चांदीची पायल. तू येतेस माझे ग स्वप्नामंदी, तुला घेईन चांदीची पायल.
तर हे गाणं Yatin Vadhan यांनी प्रेझेंट केलेलं आहे. तसेच या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत niteshbundhe आणि Darshana Zirva. या गाण्यामध्ये लिरिक्स आहेत तुकाराम हाडल, सिंगर आहेत roshan ravte. तसेच या गाण्याला म्युझिक दिलेले आहे Rk King यांनी. या गाण्यामध्ये कोरिओग्राफ आहेत नील साबले, डान्सर आहेत मिताली, मनश्री आणि रिद्धी. तसेच या गाण्यामध्ये व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग केलेले आहे जयेश कदम यांनी. या गाण्याचे पोस्टर संदेश यांनी बनवलेलं आहे. सपोर्ट टीम आहेत निलेश, रोहित, चंदू व्लॉगर, प्रदीप बरड, प्रदीप मेडा, प्रशांत भोईर, संदेश आणि वीरेंद्र. तर हे फुल सॉन्ग अपलोड झालेलं आहे Yatin Vadhan यांच्या चॅनलवरती. तर गाणं बघायला विसरू नका. तर चांदीचे पायल हे Yatin Vadhan यांनी गाणं खूपच सुंदर असं तयार केलेलं आहे. चांदीचे पायल हे गाणं अपलोड झालेलं आहे Yatin Vadhan यांच्या चॅनलवरती. तर तुम्ही हे अजूनपर्यंत गाणं बघितलं नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या गाण्याची लिंक देऊन ठेवलेली आहे. तुम्ही तिथून हे गाणं बघू शकता किंवा यूट्यूबला सर्च मारून पण हे गाणं तुम्ही बघू शकता. तर त्यांचे गाणं आवडल्यास गाण्याला लाईक करा, गाणं शेअर करा, कमेंट्स करा आणि Yatin Vadhan यांच्या पण चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर आजची व्हिडिओ आवडली असेल, आजची अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या shakha bhai चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है.